परंतु त्यांचे उद्दिष्ट मात्र सारखे होते. आणि चला तर या जयंतीनिमित्त आपण एक सुंदर असं गीत या ठिकाणी ज्योती मॅडम सादर करतायत. माता रमाईवर सुंदर असं गीत आहे, चला तर ऐकूया.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पूर्ण वर्ल्ड पूर्ण वर्ल्डचे किंग. ते स्वतःला कधी किंग नाही बोलले किंवा मी मोठा राजा आहे असं पण काही बोलले नाही. काय परमेश्वराची कृपा असो ते असो, आमच्यासारख्या दुबळ्यांसाठी जेव्हा आमच्यावर अन्याय होत होता तेव्हा मात्र ईश्वराने बाबासाहेबांची योजना केली आणि बाबासाहेबांनी आम्हाला असं प्रेम दिलं की जे ज्या परमेश्वराची आम्ही उपासना करतो अशा पद्धतीत आम्हाला ते प्रेम दिलं. आदरणीय पी कुमार धनंजय साहेबांना आदराचा नमस्कार करून हे जे गाणं आहे, लेखक खूप आहेत, पण ज्यावेळेस रमाबाई बाबासाहेबांना जी साथ होती ती अशा पत्नीची काही जोडा होता बघा. साधी सरळ शेतकऱ्याची मुलगी. बाबासाहेब बॅलिस्टर होते आणि बाबासाहेबांचा संसार थाटवताना तो जो आनंद होता त्यांच्या मनामध्ये, रमाबाईंनी बाबासाहेबांना अगदी खांद्याला खांदा देऊन साथ दिली. माझी लेकरं आहेत, माझ्या लेकरांसाठी तुम्हाला लढायचं आहे. काय त्या पत्नीची साथ होती बघा. आज इथं बसलेला प्रत्येक माझं हे समोर बसलेलं हे माझा परिवार आहे, माझं कुटुंब आहे. माझ्या कुटुंबाने, माझ्या परिवाराने जी यातना, जो अन्याय सहन केलेला आहे, बाबासाहेबांनी जेव्हा न्याय दिला तेव्हा रमाबाईंनी आपले दागिने आपल्या आप, आपल्या सर्वांसाठी दागिने गहाण ठेवले आणि निस्वार्थ बाबासाहेबांना सांगितलं, निस्वार्थ सेवा महाराष्ट्राची, आपल्या सर्व लेकरांची न्याय मिळवून देताना प्रत्येक लेकराची काळजी करणाऱ्या रमाबाई. आज मी हे जे गाणं गाते मला फार कौतुक वाटतंय की रमाबाईंनी बाबासाहेब आणि आदरणीय पी कुमार साहेबांनी इतकं अंतकरणापासून लेखणी रमाबाईची दिली की माझ्या आईने प्रत्येक लेकरासाठी किती दुःख भोगलेलं आहे. अहो भाषण द्यायला काय, भाषण येताना जात, भाषण द्यायला भाषण देताना सहजपणे भाषण देता येतं, पण जेव्हा कृतीची कृती येते, कार्य येतं, त्यावेळेस मात्र मा तो माणूस पाठीमागं हटत असतो. बाबासाहेबांनी स्वार्थासाठी नाही केलं, बाबासाहेबांनी आपल्या सर्वांसाठी निस्वार्थ सगळ्यांना ती सेवा दिली. माझी लेकरं आहेत, माझी पोटची लेकरं आहेत आणि माझ्या एका लेकरावर पण मी अन्याय होऊन देणार नाही आणि त्यांना साथ देणाऱ्या रमाबाई.
मी महाराष्ट्रामध्ये माझी राहुल दादांनी ओळख नाही करून दिली. <laughs> मी या गावामध्ये, मी चांदवड इथे श्रीजी कोतवाल, मी नटरंगी नार, सुरेखाताई पुणेकर महाराष्ट्राच्या लावणी सम्राज्ञी आहेत आणि बावीस वर्ष मी महाराष्ट्राला काम दिलेलं आहे त्यांच्याबरोबर. आणि मी धुळा, मालेगाव, जळगाव या साईडला आपल्या समाजाची लोक आपल्याला किती कमी लेखत होते ना, पण तुम्हाला माहिती आहे सुरेखाताई पुणेकर, सुरेखाताई पुणेकरांनी डोक्यावरती पदर घेऊन अमेरिकेपर्यंत आपली लावणी पोहोचवलेली आहे. अशिक्षित बाई. आज मला इथे इतकं सांगायचं आहे, हे जे गाणं आहे, ईश्वर करो की साहेबांचं गाणं आपल्या हृदयापर्यंत पोचावं. फार सुंदरसे शब्द आहेत. आणि कुंकू लावलं रमान, सुषमाताई यांच्या आवाजामध्ये हे गाणं त्यांनी रेकॉर्ड केलेलं आहे. आणि माझं नशीब आहे की दादांचं गाणं मला आज आपल्यासमोर साजरी करण्याची संधी मिळते. आशीर्वाद द्या. आशा करते की माझा आवाज ईश्वर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. मारमा मारमा मारमा, क्या बात है, बहुत बढ़िया. मारमा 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 मारमा, घडविले तू घडविले मारमा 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 मारमा, तू घडविले तू घडविले बाबासाहेब कोणामुळे होते? त्या पत्नीची अशी साथ होती आमच्या आई मा रमा, मा रमाईमुळे बाबासाहेब आपल्या सर्वांना छत्रपती. वन जंगलाच्या फुलवंती शीलवंती, वाटत्या मोठ्या मनाची.